हा बोल गणेश.
नमस्कार सर, एक थोडी शंका होती.
हा बोल ना.
त्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी राज ठाकरेंनी सभेत नरेंद्र मोदींना पाठिंबा का देतो याची एक तीन चार कारणं दिली. तर ते पाठिंबा का देतायत, तर ते पहिलं कारण होतं तीनशे सत्तर कलम हटवलं काश्मीरमधलं. हा, मग ते तीनशे सत्तर कलम नेमकं काय आहे आणि त्याचा खरंच तिथं फायदा होतोय का ऍक्च्युअल ऑन ग्राउंड?
मुळात काय आहे, raj thakare बिन बुडाची घागर आहे. ते काय बोलतात आणि काय कारण सांगतात हे त्यांची व्यक्तिगत काय असेल ते असेल, त्याची काय आपल्याला जायचं काही कारण नाहीये. तीनशे सत्तर कलम मुळात माहिती आहे का हा खरा प्रश्न आहे. ते का आलं? हरी सिंगने सावरकरांचं ऐकलं की भारतात सामील होऊ नको, पाकिस्तानमध्ये सामील होऊ नको, स्वतंत्र हो. त्यामुळे हरी सिंगने उशीर लावला आणि ज्या वेळेस पाकिस्तानमधल्या टोळीवाल्यांनी हल्ला चालू केला त्यावेळेस तो घाबरून भारताकडे आला आणि मदत मागितली. महात्मा गांधींनी, पंडित नेहरूंनी ती मदत केली, परंतु त्याआधी काय सांगितलं की भारतामध्ये सामील हो. मग तो सामीलनामा झाला. सामीलनाम्याचा जो करार आहे त्या करारात जवळपास बऱ्याच गोष्टी होत्या. कारण पाकिस्तानला सामील व्हायचं की भारतात, आणि ते स्वातंत्र्य होतं हरिसिंगला. आणि सावरकरने काय सांगितलं, स्वतंत्र राहा म्हणून. आता खरं म्हणजे या प्रकरणात दोषी कोण आहे? हरिसिंग आणि सावरकर.
ओके.
त्याच्यामुळे ते तीनशे सत्तर कलम आलं ना. तर तीनशे सत्तर कलम काय आहे की त्याच्यानुसार भारताच्या हातात फक्त संरक्षण, दळणवळण आणि चलन म्हणजे रिझर्व्ह बँकेचे राईट्स वगैरे एवढे सोडले तर भारताच्या हातात एकही राईट नव्हता. परंतु एकोणीशे पन्नास सालीच म्हणजे हे तीनशे सत्तरचे जे करारनामा झाला होता तो करारनामा घटनेत यायला तीनशे सत्तर कलम म्हणजे घटनेचा कलम आहे ना.
हो बरोबर.
तिथे हे लागू केलं गेलं की घटने घटनेचे सगळे नियम जे काही कलम आहे ती काश्मीरला लागू होतील. त्यामुळे तीनशे सत्तर कलम म्हणून जे म्हणतात त्याला हरताळ सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास रोजीच हरताळ फासला गेला. त्यानंतर काश्मीरचा पंतप्रधान असणार होता, काश्मीरचा
म्हणजे स्वतंत्र राष्ट्र असल्यासारखं
पदाचं नाव होतं, सदर रियासत त्या पदाचं नाव होतं, ते पद एकोणीशे बावन्न ला काढून टाकलं. त्यानंतर जे कायदे तीनशे सत्तर नुसार लागू करता येणं शक्य नव्हतं ते प्रेसिडेन्शियल ऑर्डर काढून एक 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 करत लावण्यात आले. एकंदरीत सत्त्याण्णव कलम होती तीनशे सत्तर मध्ये, उपकलम म्हणजे. त्यातली नरेंद्र मोदींनी तथाकथित ज्या वेळेस रद्द केलं तीनशे सत्तर कलम, त्यातली फक्त तीन कलम शिल्लक राहिली होती.
आणि पंच्याण्णव कलम जवळपास चौऱ्याण्णव कलम जवळपास हटवली गेलेली होती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काश्मीरवर काश्मीर हा पूर्ण अविभाग, काश्मीरची घटना समिती होती, काश्मीरची स्वतःची राज्य घटना असणार होती ना, ती घटना समिती सुद्धा रद्द केली गेली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता हे सगळे पराक्रम खरं काँग्रेस सरकारने केले, नेहरूंनी केले, इंदिरा गांधींनी केले, तर नरसिंह रावांनी केले, परंतु त्यांनी कधी त्याचा गवगवा केला नाही.
हम्म, हम्म.
आणि जे दुबळं झालेलं कुचकामी आणि हे जे तीन कलम कोणती राहिली होती, तीन कलम साधी राहिली होती की काश्मीरमध्ये जमीन बाहेरच्या नागरिकाला घेता येणार नाही.
हम्म, हम्म.
आता हाच नियम उत्तर पूर्वेच्या राज्यातही लागू आहे, तिथे कोणी जाऊन घेऊ शकत नाही जमीन.
हम्म.
तीनशे एकाहत्तर कलम जे आहे घटनेचं, त्या तीनशे एकाहत्तर कलमानुसार तुम्ही उत्तर पूर्वेच्या संवेदनशील भागामध्ये जमिनी घेऊ शकत नाही. आजही महाराष्ट्रात आदिवासींच्या जमिनी, दलितांच्या जमिनी कोणी घेऊ शकतं का?
नाही, हम्म, हम्म.
घेऊ शकत नाही. त्यामुळं ते कलम जे काढलं यांनी, काय असेल काढलं की तिथे काश्मीरमध्ये बाहेरचे लोक जातील, प्लॉट घेतील, इंडस्ट्री काढतील.
हम्म. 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 हम्म.
परंतु इंडस्ट्री काढता येत होती, कारण अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेस तीनशे सत्तर कलम होतं, मी काश्मीरमध्ये साडेसात एकर जागा विकत घेतलेली आहे नव्याण्णव वर्षाच्या कराराने, लीजने.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
कारण भारतात, आपल्या महाराष्ट्रात एमआयडीसी जागा सुद्धा लीजनेच मिळते ना, नावावर होत नाही आणि लीजने मिळणं म्हणजे विकतच घेणं जवळपास.
हम्म, हम्म. हम्म, खरं.
म्हणजे ते कलम काढून लोकांना फार स्वप्न पडायला लागलं, आम्ही प्लॉट घेऊ काश्मीरमध्ये थंड हवेच्या ठिकाणी वगैरे वगैरे वगैरे.
हम्म, हम्म.
परंतु कलम काढल्यानंतर आज तागायतपर्यंत एक इंच जमीन सुद्धा विकली गेलेली नाही. ही पहिली गोष्ट.
हम्म.
दुसरी गोष्ट, काश्मीरमध्ये खनिज संपत्ती भरपूर आहे,
हम्म, हम्म.
परंतु संवेदनशील भाग आहे, कारण हिमालय हा ठिसूळ पर्वत आहे.
हम्म,
तिथे जर खनिज उत्खनन जर चालू केलं तर पर्यावरणाला घ्या, निसर्गाला घ्या, हिमालयाच्या पर्वतरांगांना घ्या, धोका पोचू शकतो.
हम्म.
त्यामुळे ज्या उद्योजकांना म्हणजे अदानी अंबानीला परवानगी देत आहेत, त्याच्यामुळं आता आपण ते बोगद्यात काय घडलं आपण ऐकलंच ना, बोगदा केला होता, लोक चाळीस दिवस अडकून पडली होती ना आतमध्ये.
हो, खरं. हम्म, हम्म.
कारण हिमालय ठिसूळ आहे हे मोदीला समजत नाही.
हम्म, हम्म.
आणि ह्या जमिनी कोणाला देत आहेत ते फक्त उद्योगपतींना देत आहेत, सामान्य माणसाला त्याचा काडीइतका फायदा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तिसरी गोष्ट, काश्मीरमध्ये कृषी उत्पादन म्हणजे फळ, फळावळ, फुलं, केशर उत्पादन होतं, त्याच्या जागतिक मार्केटिंगची गरज होती खरं तर, ती करण्याचा प्रयत्न कसलाही झालेला नाही.
हम्म. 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 हम्म.
लोकांना रोजगार नाही, बेरोजगारी काश्मीरमध्ये एवढा प्रचंड फोफावलेली आहे की काश्मीरमधला त्यात जर मुस्लिम म्हटलं तर मग तो उभंही करत नाही दारामध्ये.
हम्म, हम्म. हम्म. हम्म,
हा अनुभव आहे. पुण्यामध्ये पुण्यामध्ये काश्मीरी तरुणांवर हल्ले झालेत की नाही? झाले म्हणजे आपण एकीकडं देश अभंग ठेवायचा विचार करतो आणि नागरिकांना मात्र दुखवतो.
झाले.
देश म्हणजे देशातली माणसं असतात आणि आज जे भारतात राहिले ते काश्मीर भारतात आहे हे खरं गांधीजी आणि नेहरूंचे उपकार आहेत. परंतु याचं कसलंही भान या लोकांना नाही, कारण प्रचार करण्यामध्ये हे लोक फार वस्ताद आहेत. उदाहरणार्थ सर्जिकल स्ट्राईक केला ना पुलवामाच्या प्रकरणामध्ये, त्याचा गवगाव किती केला, प्रचंड गवगाव केला, फार अगदी निवडणूक जिंकले. परंतु इंदिरा गांधींच्या काळात सियाचीनचा प्रदेश जे जगातली सर्वात उंच रणभूमी मानली जाते ती कारवाई, लष्करी कारवाई करून भारत सरकारने म्हणजे इंदिरा गांधी सरकारने ती सियाचीन आपल्या ताब्यात घेतलं आणि आजही ते आपल्या ताब्यात आहे. हे इंदिरा गांधींनी कधी स्वतःच हे नाही केलं ना,
जाहिरात नाही केली,
जाहीर जाहीर केलं, परंतु म्हणजे गवगाव नाही करून घेतला की आम्ही काहीतरी फार मोठा पराक्रम गाजवला. झालंय काय आजकाल असं झालंय गणेश की फुटकळ गोष्टींना हिमालय एवढं महत्व द्यायचं आणि हिमालय एवढ्या गोष्टींना वारुळ करून टाकायचं, ही जी घाणेरडी सवय या मोदी सरकारला लागलेली आहे. आणि raj thakare सारखे उपटसुंब भ्रष्ट लोक ज्या वेळेस त्यांच्या सुरात सूर मिसळवतात त्यावेळेस मात्र एक एकंदरीत आपली सामाजिक मानसिकता काय आहे याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो.
खरं आहे सर. मग तीनशे सत्तरचा ऍक्च्युअल ऑन फील्ड काहीच फायदा नाही का? म्हणजे नेमकं जे केलं म्हणजे आता हे गवगवा करतायत त्याचा ऍक्च्युअल परिणाम काहीच नाहीत असं म्हणता येईल थोडक्यात.
काहीच परिणाम नाही रे बाबा, एकही उद्योग तिथे झालेला नाही. ऐकून घे, एकही उद्योग तिथे झाला नाही, एक इंच जमीन विकली गेलेली नाही तिथे, एकाही माणसाला कोणी उद्योजकाने उद्योग काढला आणि रोजगार मिळाला अशी स्थिती नाही.
खोटा प्रचार चालू आहे हा सगळा म्हणजे.
हा हा सगळा ना नुसता गवगाव चालू, जमिनीवरची एकही आकडी दिली जात नाही. नरेंद्र मोदी तीनशे सत्तर काढल्यानंतर सगळ्यात आधी गेले कुठे होते? दुबईला गेले होते. आणि तिथे आवाहन केलं की काश्मीरमध्ये उद्योग उभारा. आवाहन कोणाला केलं? मुस्लिमांचा तुम्ही द्वेष करता, आणि आवाहन मुस्लिमांना केलं. परंतु एक तरी दुबईचा उद्योग काश्मीरला आलाय का? नाही आलेला. आला असता तर यांनी हजारपट गवगाव केला असता, हे आपण विसरून जातो.
खरं आहे सर, खरं.
कारण यांना गवगाव करण्याची सवय आहे. त्यामुळे तीनशे सत्तरचा काश्मीरचा रद्द केल्याचा यांनी अभिमानाने मिरवून घ्यावं असं त्यात काही नाही, कारण ते मुळात कलम कलमच सत्त्याण्णव कलमांपैकी चौऱ्याण्णव कलम ऑलरेडी रद्द झालेली होती. आणि ही जी उरलेली तीन कलम आहे ती पुन्हा लागू करावी लागणार आहे कोणत्या ना कोणत्या मार्गाने. म्हणजे बरं तर तीनशे सत्तर नाव नसेल परंतु लागू करावंच लागणार आहे, कारण संवेदनशील भाग आहे. तिथे कुणी जर जाऊन जमिनी घ्यायला लागलं तर स्थानिक संस्कृती असते, परंपरा असतात, निसर्गाचं सौंदर्य असतं, ते जर टिकवायचं असेल तर महाबळेश्वर करायचं काय काश्मीरचं? आज महाबळेश्वरची अवस्था काय आहे?
खरंय सर,
लोणावळ्याची अवस्था काय?
हम्म हम्म हम्म
अशी अवस्था करून त्याची दुरवस्था करायची का?
हम्म नाही नाही,
नाही ना. मग हे ठेवावंच लागणार आहे.
खरं आहे सर. तेच थोडी शंका होती तीनशे सत्तर बद्दल, नेमकं काय परिस्थिती आहे तेच जाणून घ्यायची होती. तीनशे सत्तर म्हणजे काय आणि त्याचे फायदे तोटे सध्या.
काही परिस्थिती नाही. जी परिस्थिती जी परिस्थिती अठ्ठ्याण्णव साली होती, मी जमीन ज्यावेळेस घेतली त्यावेळेस उद्योग काढण्यासाठी, हा तीच परिस्थिती आजही आहे.
हम्म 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 हम्म
काही फरक पडलेला नाही, लोकांना रोजगार मिळालेला नाही, कसली सोयी झालेल्या नाहीत, सुविधा झालेल्या नाहीत, कारखाने झालेले नाहीत, व्यवसाय वाढलेले नाहीत.
हम्म हम्म हम्म
काश्मीरमधल्या शेतमालाचं मार्केटिंग देशभरात व्हायला पाहिजे, ते होत नाही.
हम्म हम्म हम्म
उलट आमचे संजय नाहर संजय नाहर सरहदचे, ते मात्र कोरोना काळात सुद्धा काश्मीरी शेतकऱ्यांच्या पाठीशी होते.
हम्म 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 हम्म
पुण्यामध्ये आम्ही विक्री केंद्र चालू केली होती सरहदने, संजय नाहरांनी.
हम्म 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 हम्म
त्यासारखं काम जी खाजगी संस्था देशभक्त लोकांची संस्था करू शकते ते काम भारत सरकारला जमत नाही.
हम्म हम्म
हे म्हणणं म्हणजे मोदींना काय म्हणू आपण त्याला, ही गोष्ट शोभणारी नाही.
शरमेची गोष्ट. हम्म. खरं आहे सर, तेच थोडं जाणून घ्यायचं होतं म्हणून कॉल केला. असं काही नंतर शंका वाटली तर.
नाही, लोकांनाही समजायला पाहिजे, लोकांनाही समजायला पाहिजे. ते उगाच आपलं घरात बसून शेड्यू ठोकण्यात काही पॉईंट नसतो.
खरं आहे, खरं आहे.
सियाचीनचं महत्व कळायला पाहिजे, ते कळत नाही.
हम्म हम्म
आणि बालाकोट बालाकोट शेड्यू ठोकत बसतात, मूर्खपणा आहे.
हम्म
या बालाकोटमध्ये एकही माणूस मेला नाही, तो हल्ला निष्फळच झालेला आहे. हे खुद्द पाकिस्तानने जाहीर केलं.
हम्म
एक जरी माणूस मेला असता तर पाकिस्तानने जागतिक व्यासपीठावर कांगावा केला असता, हे आपण विसरून जातो.
हम्म खरं आहे सर. अंधभक्त त्यामुळेच सर म्हणतात ना.
आणि अंधभक्तांमुळेच ते देशाची अवनती झालेली आहे.
हम्म
फक्त कोणाचाही व्हायला नाही पाहिजे, कोणाचाही नाही.
हम्म हम्म
स्वतःची जरा बुद्धी अक्कल वापरायला पाहिजे ना.
खरं आहे सर. येस सर, काही शंका असेल तर नक्कीच अशी चर्चा करू.
येस, नक्की विचार सर, नक्की.
Yes, thank you.